गाइस, आपका हमारे टार्गेट यू पी एस सी या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण भारतामध्ये आतापर्यंत किती उपपंतप्रधान झाले आहेत ते बघूया. तर पहिल्यांदा बघू तर एक नंबर एक नंबरला सरदार वल्लभभाई पटेल. तर एक नंबरला सरदार वल्लभभाई पटेल. तर यांचा कार्यकाल पंधरा ऑगस्ट इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस ते पंधरा डिसेंबर इसवी सन एकोणीसशे पन्नास असे एकूण तीन वर्षे होते. यांचा राजकीय पक्ष भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हा होता. दोन नंबरला बघू आपण मोरारजी देसाई. यांचा कार्यकाळ एकवीस मार्च इसवी सन एकोणीसशे सदुसष्ट ते सहा डिसेंबर इसवी सन एकोणीसशे एकोणसत्तर आणि हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाचे होते. तीन नंबरला चौधरी चरण सिंह. तर अठ्ठावीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशीला यांनी पंतप्रधान उपपंतप्रधान याची शपथ घेतली व नऊ ऑक्टोबर इसवी सन एकोणीसशे एकोणऐंशी ला त्यांचं ही उपपंतप्रधान संपले. एकूण फक्त तीन महिने ते उपपंतप्रधान होते आणि ते होते जनता पक्ष. व चार नंबरला जगजीवन राम यांचा कार्यकाल बघितला तर नऊ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणऐंशी ते दहा डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशी हे होते जनता पक्षाचे. तसेच यशवंतराव चव्हाण यांचा कार्यकाळ बघितला तर दहा डिसेंबर इसवी सन एकोणीसशे एकोणऐंशी ते चौदा जानेवारी इसवी सन एकोणीसशे एका सॉरी एकोणीसशे ऐंशी ते पण होते जनता पक्षाचे. तर सहा नंबरला आपण बघूया. सहा नंबरला चौधरी देवीलाल होते. तर यांनी एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वद ते एकवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव व जनता पक्षाचे आपलं सॉरी जनता दल या पक्षाचे ते होते. तर सात नंबर लालकृष्ण अडवाणी हे यांचा कार्यकाळ, तर त्यांनी शपथ घेतली होती एकोणतीस जून दोन हजार दोन व वीस मे इसवी सन दोन हजार चार. फक्त दोन वर्ष हे उपपंतप्रधान होते व त्यांच्या पक्षाचे नाव होते भारतीय जनता पक्ष. व इसवी सन दोन हजार चारच्या पुढून आतापर्यंत आपल्या भारतात एकही अजून उपपंतप्रधान नाही. फक्त आतापर्यंत आपल्या भारताला एकूण सात उप उपपंतप्रधान लाभलेले आहेत. तर गाईज, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब जरूर कर लीजिए. धन्यवाद.